नमस्कार, Official Ajay Nikte आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज महाविकास आघाडीचा एक मेळावा पार पडला. काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गट या तीनही पक्षांचे सर्वोच्च नेते या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात आजच्या सामील होते. स्वतः शरद पवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि काँग्रेसकडून नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात अशी नेत्यांची मांदियाळी आज या मेळाव्याला हजर होती. महत्त्वाच्या सर्व नेत्यांनी आज भाषणं केली. गेल्या आठ दहा दिवसापासून महाविकास आघाडीचा विधानसभेसाठीचा चेहरा किंवा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याच्यावरती देखील राज्यभरात चर्चा घडत होत्या. संजय राऊतांनी तर सांगितलं होतं की आम्ही उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच विधानसभेच्या निवडणुका लढणार आहोत. अर्थात त्याला अपेक्षेप्रमाणे शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी हवा तसा रिस्पॉन्स किंवा अपेक्षित आहे तोच रिस्पॉन्स दिला. त्यांनी सांगितलं की अजून काही ठरलेलं नाही, ज्यांच्या जागा जास्त येतील त्यांचा मुख्यमंत्री बनेल वगैरे वगैरे वगैरे. आजच्या मेळाव्यात देखील अनेक वक्त्यांचा सूर तोच होता, पण उद्धव ठाकरे भाषणाला उभे राहिले आणि त्यांनी आपल्या भाषणामध्ये थेट एक ज्याला नहले पे दहला म्हणतात ना, तशी चाल खेळली. त्यांनी व्यासपीठावर बसलेल्या पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवारांकडे अंगुली निर्देश करत असं सांगितलं की आजच मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल महाविकास आघाडीचा तो तुम्ही इथे जाहीर करा, माझा तुम्हाला पूर्णपणे त्या नावाला पाठिंबा असेल, असं त्यांनी आवाहन केलं. असं सर्व आपला जो मीडिया आहे तो ते दाखवत होता. मी त्याला आवाहन समजत नाही, मी त्याला आव्हान समजतोय. हो, ही गर्भित धमकी दिलेली आहे उद्धव ठाकरे यांनी की मुख्यमंत्री पदाचा चेहरा माझ्याशिवाय दुसरा कोणीतरी तुम्ही जाहीर करून दाखवाच.
त्यांनी मग भाषणाच्या ओघात अनेक गोष्टी सांगितल्या की आमची भाजप आणि शिवसेनेची जेव्हा युती होती तेव्हा आम्ही असंच म्हणायचो की ज्यांचे आमदार जास्त निवडून येतील त्यांचा मुख्यमंत्री होईल, पण मग आम्ही एकमेकांचे उमेदवार कमी कसे निवडून येतील, त्यांचे उमेदवार पाडले कसे जातील याच्याकडेच आमचं जास्त लक्ष असायचं, असं त्यांनी भाषणाच्या ओघात सांगितलं. सांगितलं म्हणा, कबूल केलं म्हणा, प्रांजळ कबुली दिली असं म्हणा, जे काय असेल ते, पण आज त्यांनी ते सांगितलं. पण मला वाटत नाही की शरद पवार गट म्हणजे शरद पवार स्वतः आणि काँग्रेसकडनं काँग्रेसचे सर्वेसर्वा म्हणजे दिल्लीत राहुल गांधी आणि सोनियाजी किंवा इकडे पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांच्यापैकी कोणी नेते विधानसभा निवडणुका होण्याच्या आधी त्यांच्या त्यांच्या पक्षाचा किंवा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याची हिंमत दाखवतील. मला स्वतःला असं वाटत नाही. माझं रिडिंग असं आहे की ते काही करणार नाही. पण आज उद्धव ठाकरेंना राजकारणात ज्याची अजिबात आवश्यकता नाही किंवा जो गुण नसावाच, राजकारण करताना म्हणतोय मी, समाजकारण करताना नाही, ते राजकीय संस्कृती वगैरे ते ठीक आहे सगळं, पण सद्गुण विकृतीचा गुण उद्धव ठाकरेंना नाहीये हे आज महाराष्ट्राने बघितलं. आणि राजकारणात हे असंच असलं पाहिजे, काही गैर नाही त्याच्यात. आजचं भाषण उद्धव ठाकरेंचं हे अतिशय उत्तम आणि थेट मेसेज देणारं महाविकास आघाडीला होतं असं मी स्वतः समजतो. आणि मी काय म्हणतोय हे जे उद्धव ठाकरेंना नीट ओळखतात, मी नीट ओळखतात म्हटलोय, जे उद्धव ठाकरेंना नीट ओळखतात त्यांना मी काय बोलतोय हे व्यवस्थित समजलं असेल. शांत, संयमी असा जो चेहरा उद्धव ठाकरेंचा मीडियाने उभा केलाय तो तो तसा आहेच, पण तो गेल्या अनेक वर्षातल्या टक्के टोणप्पे खाऊन म्हणूया आपण, जे ते स्वतः म्हणतात की भाजपमध्ये आम्ही होतो, भाजपबरोबर आमची सगळी वर्ष सडली, तर कदाचित त्या सडलेल्या वर्षांनीच उद्धव ठाकरे आता चाणाक्ष, चतुर आणि अत्यंत धूर्त झालेले आहेत असं मला स्वतःला वाटतं. कारण आजचं जे भाषण होतं ना त्यांचं, त्यात ते नंतर पण काय म्हणाले ते ऐका तुम्ही. ते असं म्हणतात की जर आपण ज्यांचे उमेदवार जास्त येतील त्यांचा मुख्यमंत्री बनेल असा जर मेसेज कार्यकर्त्यांना दिला किंवा महाविकास आघाडीतल्या नेत्यांनीही हे समजून चाललं तर कदाचित जे भाजप आणि शिवसेनेची युती असताना घडत होतं तसं कदाचित घडू शकेल. त्यांनी ओळखलेल्या दिसत आहेत काही गोष्टी. शरद पवारांना गेली अनेक वर्ष पंतप्रधान पदाचं स्वप्न पडलेलं आहे, पण आता काय ते पंतप्रधान होऊ शकतील असं नजीकच्या काळात तरी काही वाटत नाही. त्याच जोडीला त्यांना आणखीन एक स्वप्न कायम पडलेलं आहे. संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री बनाव्यात. आणि जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी सत्ता येण्याचे चान्सेस किंवा सत्ता येण्याची संधी किंवा सत्ता येण्याचे अनेक बाबी या अत्यंत जवळ, अत्यंत निकट आलेल्या असताना पवार साहेबांसारखा अत्यंत मुरलेला नेता, अत्यंत मुरलेला राजकारणी सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करायची संधी सोडेल का? मला नाही वाटत. जर का महाविकास आघाडीची सत्ता येणार असेल तर पवारसाहेब ही संधी सोडतील सुप्रियाताईंना मुख्यमंत्रीपदी बसवायची असं मला नाही वाटत. पण मग त्यासाठी गणितांचे खेळ खेळावे लागतील, बेरजेचं राजकारण करावं लागेल आणि गणितांचे खेळ आणि हे सगळं आकड्यांचे राजकारण हे शरद पवार कसं खेळतात हे मी नव्याने सांगायची गरज नाहीये, नाही का? त्यामुळे उद्धव ठाकरेंचं जे आजचं भाषण होतं ना, ते राजकारण हे राजकारणाच्या गतीनेच खेळलं पाहिजे. देश, पक्ष, संघटना कुठलीही असो त्याच्यामध्ये राजकारण हे होतच असतं. मग तो स्वतःचा पक्ष असो, स्वतःची संघटना असो, आघाडीचं राजकारण असो किंवा युतीचं राजकारण असो, तिथे राजकारण हे खेळलं जातंच. आपापसात एकमेकांवरती कुरघोड्या या केल्या जातातच, विरोधी पक्षांवरती तर करायच्या असतातच, पण आपल्या हातात हात घालून जे चालतायत त्यांच्यावरती नकळतपणे कुरघोड्या या कराव्याच लागतात. आणि आजचं भाषण हे त्याचं अत्यंत उत्तम उदाहरण होतं असं मी स्वतः समजतो.
याचं कारण असं आहे, उद्धव ठाकरे यांना जर का असं वाटत असेल की भाजपबरोबर त्यांची जी वर्ष होती, इतकी वर्ष जी त्यांनी युती केली होती ती जर सडली गेलेली आहे, तर त्यांना हे व्यवस्थित माहिती आहे की आता आपण ज्यांच्याबरोबर आहोत ते शरद पवार आहेत, ती काँग्रेस आहे. आणि आकड्यांच्या राजकारणासाठी आणि सत्तेच्या मलिद्यासाठी म्हणा किंवा महाराष्ट्रातल्या जनतेला अतिशय उत्तम प्रशासन देण्यासाठी म्हणा, जे राजकारण किंवा ज्या कुरघोड्या शरद पवारांनी केलेल्या आहेत त्या आपल्या सोबत कधीही खेळल्या जाऊ शकतात याची उद्धव ठाकरे यांना व्यवस्थित जाण आहे. त्यामुळे आजचं त्यांचं भाषण जे होतं की पवारसाहेब आणि चव्हाणसाहेब तुम्ही मुख्यमंत्री पदाचा कुठलाही चेहरा जाहीर करा, माझा त्याला आत्ता जाहीर पाठिंबा आहे, हे फक्त त्या व्यासपीठावरनं बोलण्यापुरतंच होतं. त्यांना खरं असं म्हणायचं होतं, तुम्ही कुठलाही उमेदवार मुख्यमंत्री पदासाठी माझ्याशिवाय जाहीर करून दाखवाच, मग तुम्हाला कळेल शिवसेना काय आहे. म्हणजे शिवसेना काय आहे असं मी म्हणतोय की उबाठा सेना काय आहे असं म्हणूया आपण हवं तर, पण तुम्ही जाहीर करून दाखवाच, मग तुम्हाला कळेल. याचं कारण असं आहे, आज आजच्या घडीला आणि लोकसभेच्या निवडणुकांचा रिझल्ट लागल्यानंतर जे चित्र समोर आलेलं आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट मान्य करावीच लागेल, मग कोणी काहीही म्हणो की अल्पसंख्याकांची मतं उद्धव ठाकरे यांना पडली किंवा उद्धव ठाकरेंमुळे जी काँग्रेसकडे होती पण काँग्रेसकडनं कधी कधी ती बाहेर जात होती, ती वंचितला मिळत होती किंवा ती ए I am I एमला मिळत होती, जे काय असेल ते असेल, पण उद्धव ठाकरेंमुळे लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीच्या जास्त जागा आल्या हे नाकारून चालणार नाही. आणि याची जाणीव जशी काँग्रेसच्या नेतृत्वाला आहे देशातल्या आणि राज्यातल्या, जशी शरद पवारांना आहे, तशीच त्या ताकदीची जाणीव स्वतः दस्तूरखुद्द उद्धव ठाकरेंना देखील आहे. त्यामुळे समोरचा ज्या पद्धतीने चाली खेळतो आणि समोर आहेत शरद पवार, त्यांच्या चालीला त्याच पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे, याचं व्यवस्थित खुणगाट उद्धव ठाकरेंनी मांडलेली आहे स्वतःच्या मनाशी. अर्थात हे माझं रिडिंग आहे, पण मी जे मगाशी म्हणालो, ज्यांना उद्धव ठाकरे व्यवस्थित नीट माहिती आहे त्यांना मी काय म्हणतोय हे नक्की पटेल. आज निवडणूक आयोगाने जम्मू काश्मीरच्या आणि हरियाणाच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या निवडणुका अजून निवडणूक आयोगाने जाहीर केल्या नाहीत. याचा अर्थ आता चार ऑक्टोबरला निकाल लागणार आहे जम्मू काश्मीरचा, आणखीन हरियाणाच्या निवडणुकांचा. याचा अर्थ महाराष्ट्राची निवडणूक तर चार ऑक्टोबरच्या आधी होत नाही. थोडक्यात ती ऑक्टोबर एंडला किंवा नोव्हेंबरमध्येच जाणार. किती टप्प्यात होते त्याच्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे तोपर्यंत आता जो काही अडीच तीन महिन्याचा कालावधी राहिला आहे त्याच्यामध्ये आज उद्धव ठाकरे यांनी जे आवाहन केलेलं आहे, ज्याला मी आव्हान समजतो, गर्भित धमकी समजतो, ते खरं व्हावं. महाविकास आघाडीनी म्हणजेच शरद पवारांनी आणि काँग्रेसच्या श्रेष्ठींनी, सोनियाजी, राहुल गांधी आणि इकडचे राज्यातले नेते पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, नाना पटोले यांनी मुख्यमंत्री पदाचा महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर करावा. माझं जे आजचं रिडिंग आहे, माझं जे आजचं विश्लेषण आहे ते खोटं ठरावं अशी माझी स्वतःची इच्छा आहे. याचं कारण असं, कारण जर महाविकास आघाडीने त्यांचा उमेदवार जाहीर केला तर अर्थात मला आणखीन एक व्हिडिओ बनवायला मिळेल, एक नवीन विश्लेषण करायची संधी मिळेल. पण उद्धव ठाकरे काय चीज आहे हे महाविकास आघाडीला, शरद पवारांना, काँग्रेसच्या नेत्यांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला पण नीट कळेल. त्यामुळे आजचं उद्धव ठाकरे यांचं भाषण, त्यांचा ॲप्रोच आणि त्यांनी आज जी राजकारणात जी खेळी खेळायची असते ती त्यांनी खेळलेली खेळी ती मला अत्यंत आवडलेली आहे. राजकारणामध्ये आपल्या विरोधात असतात त्यांनाच फक्त आपल्या चाली किंवा आपले कुरघोडी करायचे जे पेंत्रे आहेत ज्याला म्हणतात ते दाखवायचे नसतात. तर आज उद्धव ठाकरे यांनी आपण पण आता राजकारणामध्ये एकदम मेहंजे हुए खिलाडी आहेत हे दर्शवून दिलंय असं मला स्वतःला वाटतं. बघूया या येणाऱ्या अडीच तीन महिन्यामध्ये महाविकास आघाडी त्यांचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार किंवा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करते का?
त्यांनी तो जाहीर करावा असं मी मगाशीच म्हणा मगा म्हणालो आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. याशिवाय दुसरे कुठले विषय आपणाला हवे असतील तर ते आपण मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तोपर्यंत आपली रजा घेतो. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. याचसारखे अनेक व्हिडिओ याच्या पुढे मी जे करणार आहे ते बेल आयकॉन दाबल्यामुळे, सबस्क्राईब केल्यामुळे आपणाला तातडीने कळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयाची चर्चा करण्यासाठी. धन्यवाद.